ama9News, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
शिरूर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी दिनांक 16 रोजी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी इच्छुक उमेदवारांनी प्रचंड गर्दी शिरूर नगर परिषदेमध्ये केली होती. आपण या ठिकाणी पाहू शकता, 12 प्रभागातील अनेक इच्छुक यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. उद्या दिनांक 17 रोजी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची मुदत असल्याने आज अनेक इच्छुक उमेदवारांनी आपल्या उमेदवारी अर्जासाठी तिथे या ठिकाणी गर्दी केली. मात्र राष्ट्रीय पक्ष, राज्य पातळीवरचे पक्ष यांच्या वतीने कुठलाही उमेदवारी अर्ज दाखल झाला नाही. अनेक पक्षाच्या वतीने AB form अद्यापपर्यंत देण्यात आलेले नाही आहे. त्यामुळे अपक्ष म्हणूनच उमेदवारी अर्ज दाखल करण्यात अनेक इच्छुकांनी आपली पसंती दिली आहे. या निमित्ताने शिरूर नगर परिषदेच्या कार्यालयाबाहेर नगर परिषदेच्या वतीने उमेदवारी अर्ज तपासणीसाठी सोय करण्यात आली होती. या ठिकाणी उमेदवारी अर्ज तपासणी करून उमेदवार भरण्यासाठी इच्छुक उमेदवार जात होते आणि अनेक लोकांनी, इच्छुक उमेदवारांनी वाजत गाजत शिरूर नगर परिषदेमध्ये उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आपले प्रस्थान केले. शिरूर नगर परिषदेच्या इतिहासामध्ये प्रथमच या ठिकाणी कमी अर्ज दाखल झाले आहेत.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.